नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पावसाळा आहे आणि त्यामुळे बाहेर थंड वातावरण असल्यामुळे आज मी घरी soup बनवलेलं आहे. तर हे soup मी मार्केटमधून न आणता घरच्याच साहित्यात आणि एक healthy आणि पौष्टिक असं soup बनवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं सगळ्यात अगोदर Jwari चं पीठ घेतलं आणि हे Jwari चं पीठ अगोदर सगळ्यात अगोदर मी चाळून घेतलेलं आहे. soup बनवायला आपल्याला Jwari चं पीठ जास्त लागत नाही, तर साधारण चार ते पाच चमचे जरी तुम्ही हे पीठ वापरलं तरी चालेल. थोडंसं पीठ वापरून आज आपण healthy soup बनवूयात. त्यानंतर मग मी इथं soup बनवण्यासाठी लागणारं साहित्य सांगते. तर मी सगळ्यात अगोदर इथं छोटा कांदा घेतलेला आहे आणि ते बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, ते सुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि एक मिरची घेतलेली आहे, ते सुद्धा मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि तीन ते चार मी लसणाचे पाकळ्या घेतलेल्या आहे, ते सुद्धा मी बारीक चिरूनच घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी चार चमचे Jwari चं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या पिठामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, त्याची मस्त असं पेस्ट करून घेते ह्याच पिठाची छान अशी. पाणी लागेल तसं आपण वापरणार आहोत, एकदमच पाणी वापरायचं नाही आहे. आणि हे छान असं चमच्यानं आपल्याला छान असं फिरून मग ह्याची पेस्ट करून घेऊयात पातळ अशी. तर पाणी थोडं थोडं करून वापरूयात. तर मी इथं अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे ह्या पिठासाठी, तर तुम्ही एक ग्लास पाणीसुद्धा वापरू शकता. आणि ह्या पिठाला आपल्याला पातळ करायचं आहे. हे छान असं पातळ झालेलं आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. हे या पद्धतीने करायचे आपल्याला Jwarichi पेस्ट आणि पातळ अशी करायची. तर आता आपण soup बनवायला सुरुवात करूयात. तर मी इथं सगळ्यात अगोदर गॅसवर एक पातेलं ठेवते गरम करायला. पातेलं गरम झालं की मग त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेलऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता इथं soup बनवायला. तर तेलसुद्धा आपलं छान असं तापलं पाहिजे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे, तर आता फोडणी टाकूया. तर सगळ्यात अगोदर मी इथं जिरं वापरलेलं आहे, तर जिरेसुद्धा आपले छान तडतडले पाहिजे. त्यानंतर मी लसूण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेले मिरच्या, मी इथं मिरची एकच वापरलेला आहे. त्यानंतर बारीक कांदा, कांदा टाकल्यानंतर हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हे सगळं छान परतल्यानंतर लगेच आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मी इथं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर हे परतून घ्यायचं आहे. कांदा असं छान असं मऊसर होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. soup आपलं आणखीन छान असं चवदार होण्यासाठी मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान असं एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपण पाणी टाकून घेऊयात. तर मी इथं साधारण दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि हे पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आपण healthy soup बनवणार आहोत. आणखी थोडंसं soup ला healthy बनवण्यासाठी मी इथं पांढरं तीळ घेतलेलं आहे. तर मी साधारण एक चमचा पांढरं तीळ वापरलेलं आहे सगळ्यात अगोदर आणि हे आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपलं पाणी हे छान असं उकळलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आता आपण तयार केलेलं पीठ टाकून घेऊया. पीठ टाकल्यानंतर याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि साधारण पाच ते सात मिनिट आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून हे छान व्यवस्थित शिजवायला ठेवायचे. या अगोदरसुद्धा मी ज्वारीच्या soup ची रेसिपी टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. अगदी सोपी अशा पद्धतीने मी बनवून केलेली आहे ती रेसिपी. बरेचसे मुलं आहेत की त्यांना कांदा अजिबात आवडत नाही, तर मी कांदा न घालतासुद्धा ते soup बनवलेलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ती रेसिपी नक्की बघा आणि तीसुद्धा रेसिपी छान अशी आहे आणि हे एकदम healthy अशी soup ची रेसिपी आहे. हे साधारण आपल्याला पाच ते दहा मिनिट छान असं मंद आचेवर शिजून घ्यायचं हे पीठ. हे पीठ छान व्यवस्थित शिजल्यानंतर हे soup खूप छान असं प्यायला छान लागतं. तर मी यामध्ये आणखीन थोडंसं तीळ टाकून घेते. त्यानंतर आणखीन थोडंसं कोथिंबीरसुद्धा टाकते. आणखीन थोडंसं असं चवीदार होण्यासाठी मी हे परत आणखीन थोडंसं तीळ आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. हे छान मिक्स करून ठेवून आता आपण साधारण याला पाच मिनिटासाठी आपल्याला ठेवायचे.
तर हे छान असं शिजलेलं आहे. तर आपलं हे soup तयार झालेलं आहे. जर तुम्हाला घट्टसर soup हवा असेल तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता आणि तुम्हाला जर घट्टपणा जास्त नसावा असं वाटत असेल तर थोडं गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून soup थोडंसं पातळ होईल. तर हे आपलं healthy soup तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि हे एका आपण बाउलमध्ये काढून घेऊयात पिण्यासाठी. तर मी इथं सगळ्यात अगोदर छोटंसं बाउल घेतलेलं आहे आणि या बाउलमध्ये आपण हे soup काढून घेऊयात. तर हे soup तुम्ही गरमागरम असतानाच पिऊन घ्या. तर तयार झालेलं आहे आपलं हेल्दी आणि पौष्टिक असं soup. हे soup मुलं अगदी आवडीनं असं पितील. मार्केटमधल्यापेक्षाही हे soup खूप छान असं टेस्टी आहे. तर हे तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा की तुमच्या घरी ही रेसिपी कशी झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी परत आणखीन एकदा आणि सोपी अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येते. हे हेल्दी आणि पौष्टिक soup तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.